मोत्याचे लाल आणि पिवळ्या कलरमधील पावलं. ही पावलं तुम्ही देवाच्या समोर, दारामध्ये असंही ठेवू शकता. तर हे पावलं बनवण्यासाठी इथे मी लाल 5 नंबरचे मोती घेतले आहेत व पिवळ्या कलरचे 5 नंबरचे मोती घेतले आहेत, जे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. आणि अशा प्रकारचा लाल, पिवळ्या, पांढऱ्या रंगाचा बंच बाजारामध्ये सहज उपलब्ध असतो. तर हे मोत्याचे पाऊल बनवण्यासाठी इथे मी हे 2 कलरमधील मोती, 50 नंबरचा तंगूस वापरलेला आहे. ओढण्यासाठी ही पक्कड वापरली आहे व कापण्यासाठी कात्री, सुई, सुईमध्ये 2 हात दोरा ओवून घ्या. अशा प्रकारचे पाऊल तुम्ही लाल, पिवळ्या किंवा पांढरे लाल किंवा पांढरे गोल्डन अशा कलरमध्येही करू शकता किंवा तुम्ही पिवळे लाल दोन्ही मिक्स किंवा पिवळे पांढरे कलरमध्येही करू शकता. इथे मी एकाच कलरमध्ये पूर्ण लाल कलरमध्ये एक पाऊल आणि पूर्ण पिवळ्या कलरमध्ये एक पाऊल, एक लाल कलरचं पाऊल आपण तयार करायला चालू करूया. ह्या पावलाप्रमाणेच जे मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे लाल पावलाप्रमाणेच तुम्हाला त्याच पद्धतीने पिवळ्या रंगाचे पाऊल करायचे आहे. इथे मी तुम्हाला एकच पाऊल तयार करून दाखवणार आहे. सुईमधून तंगूस ओवून घेतल्यानंतर प्रथम 4 लाल रंगाचे मोती त्यामध्ये ओवून घ्यावे. कधी कधी काही काही मण्यांचे होल मोठे असतात तर काही मण्यांचे होल छोटे असतात. ज्या मण्यांचे होल छोटे असतात त्यातून सुई बाहेर काढायला प्रॉब्लेम येतो, म्हणून त्यासाठी ही पक्कड वापरली आहे, जेणेकरून आपल्याला सुई पुढे ओढायला पटकन मदत होते. आता हे 4 मणी आपण ओवून घेतल्यानंतर शेवटच्या मण्यातून सुई वरती काढायची व ती फिरवून घ्यायची.
सुई फिरवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या अशा प्रकारचे चौकोन अजून 4 तयार करायचे, म्हणजे एकूण मिळून ते 5 होतील. आता यापुढे आपल्याला तीन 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 मोती लाल कलरचे घेऊन सुई वरती काढायची आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. 1, 2, 3. सुई या वरच्या मोत्यातून आपल्याला वरती काढायची व परत 3 मोती ओवून घ्यायचे. 1, 2, 3 आणि 4. आता आपल्याला अजून एक चौकोन पूर्ण करायचा. बघू शकता 1, 2, 3, 4 आणि 5. इथून सुई आता आपल्याला ह्या मोत्यातून, इथल्या ह्या मोत्यातून वरती काढून घ्यायची आहे. ह्या वरच्या मोत्यातून सुई वरती काढून घेतल्यानंतर यामध्ये 3 मोती घ्यायचे. हे 3 मोती यातून घेतल्यानंतर आपण ज्या मोत्यातून सुई वरती काढली त्याच मोत्यातून सुई परत घालून पुढच्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची.
आता आपण पुढच्या मोत्यातून सुई वरती काढल्यानंतर इथे आपल्याला 4 लाल रंगाचे मोती परत घ्यायचे आहेत. हे मोती घेतल्यानंतर ह्या 3 मोत्यातला हा जो मोती आहे तिथून आपल्याला सुई घालून ह्या मोत्यातून सुई घालून त्या पुढच्या मोत्यातून सुई वर काढायची आहे. आता आपण पुढच्या मोत्यातून सुई काढल्यानंतर आपल्याला 3 परत लाल रंगाचे मोती घेऊन हे 2 मोती हा आणि ह्या पुढच्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. आता परत 3 आणि इकडे पुढे गेल्यानंतर परत 3 असं करून आपल्याला खाली यायचं आहे, जे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही, आपण इथून पुढे निघालो आहोत. आता आपल्याला ह्या मोत्यातून आणि इकडे यायचे आहे. ह्या मोत्यातून सुई म्हणजे आपल्याला खाली यायचं.
आणि मग इकडे साईडच्या मोतीतून पुढे यायचे. हे अशा पद्धतीनं दिसत आहे. म्हणजे आपण हा अंगठा, हे त्या शेजारील बोट, हे दोन आणि ही करंगळी हे असे तयार केले आहे. आता आपण इकडनं इथून इथे खाली आलो आहोत व आता आपल्याला प्रथम 3 मोती घ्यायचे. 3 मोती ओवून झाल्यानंतर आपल्याला ह्या मोत्यातून सुई, हा मोती ह्यातून सुई पुढे काढून ह्या मोत्यातून सुई पुढे करायची आहे. आता आपल्याला इथे आपण 3 मोती ओवून सुई पुढच्या मोत्यातून पुढे केली, त्याच पद्धतीने आपल्याला आता इथून पुढे फक्त 2 2 2 2 करत इथपर्यंत यायचे आहे. म्हणजे 2 मोती ओवून ह्या मोत्यातून सुई वर काढून ह्या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून सुई पुढे करायची आहे. हा, हा आणि पुढून. परत 2 लाल रंगाचे मोती.
आता आपल्याला हा मोती इथून खाली व इथे यायचे आहे. आपण खाली आल्यानंतर इथे आपल्याला सगळ्यात पहिले 3 मोती ओवून ह्या मोत्यातून इथून सुई पुढे करायची आहे व परत 2 2 असे इथपर्यंत करायचं आहे. 2 2 मोती घेऊन सुई पुढे आणायची आहे, ओवून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले हे 3, हा मोती ह्या मोत्यातून आणि त्या पुढच्या मोत्यातून आपल्याला सुई पुढे करायची आहे. आता परत 2 मोती, 2 मोती हे घेतल्यानंतर इथल्या मोत्यातून सुई वर काढून हा आणि त्या पुढचा मोत्यातून सुई पुढे करायची आहे. परत 2, हा आणि हा.
आता आपल्याला इथे सुई ह्या मोत्यातून वरती पुढे घ्यायची. हे 4 झाल्यानंतर आपल्याला इथून ह्या पुढच्या मोत्यातून सुई पुढे घ्यायची नाही, तर ती तशीच खाली घ्यायची आहे. ह्या दोन मोत्यातून खाली घेऊन, ह्या दोन मोत्यातून खाली घेऊन त्या शेजारच्या मोत्यातून पुढे काढायची आहे व परत एकदा 3 मोती. हे 3 मोती घेतल्यानंतर हा मोती आणि त्या पुढच्या मोत्यातून सुई पुढे काढायची आहे. पुढे काढल्यानंतर परत एकदा 2 मोती, हा हा आणि त्या पुढच्या मोत्यातून सुई पुढे काढायची आहे. परत एकदा 2 मोती. सुई खाली पुढच्या मोत्यातून काढून घ्यायची. आता इथे आल्यानंतर परत एकदा आपल्याला 3 2 2 असे करून करायचे आहे. आता 2, आता इथे हे इथपर्यंत आपलं पाऊल तयार झालं आहे. सुई आपण पुढे काढून घेतली आहे. आता आपल्याला तीच सुई इथून एकदा खाली घेऊन परत 3 2 2 असं करायचं आहे. 3 2, मग परत पुढच्या मोत्यातून परत 2. आता आपले पाऊल इथपर्यंत तयार झाले आहे. आपण इथे आहोत, आपली सुई इथे आहे. आता आपल्याला ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून इथे खाली यायचं आहे. आणि आता 3 लाल रंगाचे मोती घ्यायचे. व हे 3 लाल रंगाचे मोती घेऊन सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
पाहू शकता आपलं पाऊल पूर्ण झालं आहे. ते 3 मोती ओवल्यानंतर आपण सरळ वरच्या दिशेने सुई काढून आपण एकदम वरती आलो आहोत. आता मी इथपर्यंत यासाठी येत आहे. मी इथे गाठण दिली होती, त्यामुळे परत दुसऱ्या ठिकाणी गाठण मारायला नको, ते दिसायला नको, म्हणून मी सुई परत फिरून इथपर्यंत आणत आहे. अशा पद्धतीनं मी हे मोत्याचं पाऊल तयार केलेलं आहे व तसेच येल्लो कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्येही तुम्ही करू शकता किंवा पांढरं, पिवळं आणि मध्ये मध्ये लाल मणी घेऊनही तुम्ही करू शकता. तर मला बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की हे ठेवायचं कसं. तर मोत्यांची साईड पट्टीची व्हिडिओ मी अगोदरच यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे. त्या साईड पट्ट्या इथे अशा साईडने ठेवायच्या, मग पिवळे, मग लाल, परत एक साईड पट्टी, परत पिवळे व परत लाल, अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता किंवा दोन पिवळे व दोन शेजारी लाल हे असे तुम्हाला आवडत असेल तरीही तुम्ही या पद्धतीनेही ठेवू शकता. मी मोत्याचे बरीच पावलं तयार केली आहेत. अशा पद्धतीनं मी बरीच पावलं तयार केली आहेत.